मित्रांनो नमस्कार, मी Dr. Ravindra desale. सध्या प्रचंड उन्हाळा आहे आपल्याकडे. उन्हाचा खूप लॉस लोकांना त्रास होतो आहे. जर तुम्हाला अचानक डोकं दुखणं, चक्कर येणं, वोमिटिंग, पोटात दुखणं, लघवीला त्रास होणं, पूर्ण शरीरात थकवा येणं असं वाटत असेल त्रास, तर तुम्ही त्वरित तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधायचे आणि त्यांच्याशी योग्य ती ट्रीटमेंट घ्यायची. आणि जर तुम्हाला या त्रासातून वाचायचं असेल तर थोडीशी काळजी घ्यायची. काय करायचे, तुमचे बाहेरचे जे कामं आहेत ते सकाळी अकरा वाजेच्या आत आटपून घ्या आणि सायंकाळी पाच वाजेच्या नंतर बाहेर पडायचे. दिवसभरात पाणी भरपूर प्या. पाणी भरपूर प्यायल्याने तुमच्या शरीरात पाण्याची लेवल टिकून राहील, उष्णतेचा तुम्हाला त्रास होणार नाही. पाण्यासोबत तुम्ही पाणी असलेले फ्रूट्स भरपूर खा, जसे की टरबूज, खरबूज, टोमॅटो, असं काकडी असं खा. आणि गाईचं दुधाचं सेवन करा या दिवसात उन्हाळ्यात. याच्यासोबत तुम्ही धने पावडर पाण्यात मिक्स करून घ्या. पूर्वी आपल्याकडे लोक धन्याचं सरबत प्यायचं, पण आता काय झालेलं आहे, सरबत बंद झालेलं आहे. कोल्ड्रिंकचा जमाना आलेला आहे, त्याच्यामुळे सरबतला विसरत चालले लोक. तर तुम्ही काय करायचे, या उन्हाळ्यात धने पावडर घ्यायची, एक ग्लास पाणी, एक चमचा धने पावडर, चवीपुरता साखर असं मिक्स करून तुम्ही प्या. याच्यातनं तुमचा बराचसा त्रास कमी होऊन जातो. तुम्हाला उन्हाचा कुठलाही त्रास होत नाही, उष्णता थांब राहत नाही आणि पा पाण्याचं प्रमाण पण शरीरात टिकून राहतं. बघा, करून बघा आणि योग्य ती काळजी घ्या. धन्यवाद.